तर मंडळी, tharlaTarMag या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये आपल्याला असं दाखवण्यात आलंय की इकडे अर्जुनच्या ऑफिसमध्ये अर्जुनची मीटिंग चालू असते. अर्जुन त्यांना म्हणतो, काहीच काळजी करू नका, आपण ही केस जिंकणारच आहोत. बाकीच्या डिटेलसाठी माझा असिस्टंट चैतन्य तुम्हाला फोन करेल. आता त्यावेळी ते क्लायंट निघून जातात. तर त्यानंतर चैतन्य अर्जुनच्या केबिनमध्ये येतो. चैतन्य अर्जुनला केसचे सगळे डिटेल सांगत असतो आणि म्हणतो, अर्जुन, त्या गावडे केसबद्दल मी त्यांच्या बायकोशी बोललो, त्या लवकरच आपल्याला बाकीचे सगळे डिटेल्स देणारच आहेत. आणि दुसरी ती केस आहे त्यामध्ये आपल्याला ते गॅरेजवाल्याची मात्र स्टेटमेंट घ्यावे लागणार आहे आणि त्यासाठी मी त्याला फोन करणारच आहे. अर्जुन म्हणतो, कधी करणार आहेस? मी सांगितल्यावर. म्हणजे तू कशाला आहेस इथं? असं आता अर्जुन चैतन्यवर चिडतो. चैतन्य म्हणतो, अर्जुन अरे शांत हो, काय झालं, तू एवढा का चिडतोयस? अर्जुन तू एक काम कर, तू आता घरी जा, सगळ्या मीटिंग तर आता संपल्याच आहेत ना, बाकी तर काही असेल तर मी सगळं हँडल करतो. तर अर्जुन म्हणतो, सॉरी, मी असं तुझ्यावर चिडायला नको होतं. चैतन्य म्हणतो, ठीक आहे, पण तू आता घरी जा, मी सगळं हँडल करेन. अर्जुन म्हणतो, त्या अगोदर तू फोन करून घे. चैतन्य म्हणतो, मी फोन करतच आहे. असं आता चैतन्य बोलून तिकडून निघतो. अर्जुनला मात्र सतत अस्मिताची काळजी वाटत असते आणि म्हणूनच आता अर्जुन सायलीला फोन करतो. सायली म्हणते, हॅलो बोला, काय झालं आज अचानक फोन? तर आता इकडे अर्जुन म्हणतो, नाही असंच सहजच केला. तर सायली म्हणते, बायकोची आठवण आली वाटते. तर अर्जुन म्हणतो, बायकोची आठवण तर नेहमीच येते, पण आज अस्मिताई कशी आहे, ती ठीक आहे ना, काय करते ती आता? तर सायली म्हणते, अस्मिताई इथे समोरच आहेत, दूध पीत बसल्यात, देऊ का त्यांना? अर्जुन म्हणतो, नाही नाही, असं मी सहजच विचारलं, ठेवतो फोन. असं म्हणत अर्जुन घाईघाईने फोन ठेवतो. सायली म्हणते, बरं ठीक आहे. इकडे मात्र अस्मिता दूध पित असते, परंतु तिला दूध पिण्याचा कंटाळा आलेला असतो. प्रेक्षकांनो, अस्मिता आता दुधाचा ग्लास कल्पनाताईजवळ ठेवते, म्हणते, मम्मा अगं मला खरंच दूध नको आहे. कल्पना म्हणतात, अस्मिता गपचूप हे दूध संपवायचं बरं का. अस्मिता म्हणते, मम्मा मी म्हणाले ना मला नको आहे, मला खरंच काही खाय प्यायची इच्छा नाही आहे गं मम्मा, मला समजून घे ना तू. त्याच आता प्रेक्षकांनो वेळेस सचिन तिकडे आलाय. सचिन आवाज देत म्हणतो, हाय ब्युटिफुल. आता मात्र अस्मिता खुश होते, पटकन उठते. सचिन म्हणतो, अगं अस्मी, तुला किती वेळा सांगितलं असं पटकन उठत जाऊ नकोस, तुझ्या तब्येतीला ते चांगलं नाही आहे. अस्मिता म्हणते, सचिन अरे पण तू उद्या येणार होतास. तर सचिन म्हणतो, मी जर माझ्या बायकोला दिलेल्या वेळातच आलो तर मग सरप्राईज कशाचा, सरप्राईजचा काय फायदा? तसंही माझ्या बायकोच्या चेहऱ्यावर आनंद मला बघायचा होता, म्हणूनच मी आजच आलो आहे. तर आता सायली म्हणते, सचिन भाऊजी आलाच आहात तर दोन चार दिवस आता राहा. त्यावर सचिन म्हणतो, प्लॅन तर आहे पण माझ्या कंपनीचा. आता मात्र अस्मिताच्या मूड ऑफ होतो. अस्मिता आता शांत होते. तर कल्पना म्हणत असतात, सचिन अरे पण तू सुट्टी टाकणार होतास ना? तर सचिन म्हणतो, त्यासाठी प्रयत्न चालूच आहेत.
परंतु अजून तरी काही कन्फर्म झालेलं नाही आहे. परंतु जोपर्यंत सुट्टी आहे तोपर्यंत मी अस्मितासोबतच आता इकडे असणार आहे, असं म्हणत सचिन अस्मिताला जवळ घेतो. त्यानंतर सायली सचिनला विचारते, सचिन भाऊजी तुम्ही काही खाणार आहात का? तर अस्मिता म्हणते, सायली तू एक काम कर ना, सचिनसाठी मस्त सँडविच बनव, तू जसं बनवतेस ना तसंच अगदी माझ्यासाठी, मी पण खाईन. तर आता इकडे कल्पना म्हणते, अरे बापरे, आत्ताच कोणीतरी सांगत होतं की मला खाय प्यायची इच्छा नाही आहे, मग आता लगेच माझ्या नवऱ्यासाठी सँडविच बनव, मग मी सुद्धा खाईन, असं कोणीतरी बोलत आहे. तर आता अस्मिताला हसू येतं, पण आता सचिनसुद्धा इकडे म्हणतो, सायलीवनी खरंच सँडविच बनवायला घ्या, मी तोपर्यंत फ्रेश होऊन येतो, तू येतेस का अस्मिता? असं म्हणत अस्मिताला घेऊन सचिन रूममध्ये निघून जातो. आता सायलीचं सँडविच बनवून झालेलं असतं. सायली सँडविचच्या वेळी अस्मिताला समोर इकडं आणते आणि तिला राहवत नाही. आता अस्मिता म्हणते, कधी एकदा हे सँडविच खाते ना असं मला झालंय, सचिन कुठे राहिला काय माहीत. आणि प्रेक्षकांनो तितक्यातच आता अर्जुन घरी येतो, माझं काम संपलं आणि लवकर आलो. तर कल्पना म्हणतात, बरं झालं आलास, जा फ्रेश होऊन ये आणि सँडविच खायला ये. तर अर्जुन म्हणतो, सँडविच, वाव, ही फरमाईश नक्की अस्मिताईची असणार हो ना अस्मिताई? तर आता अस्मिता म्हणते, नाही अरे मला तर खायचं होतंच, परंतु सचिन आलाय ना, सचिनने सायलीच्या हातचं सँडविच सचिनला खूप आवडतं, म्हणूनच सायलीला मी म्हटलं की सँडविच बनव. तर आता अर्जुन म्हणतो, सचिन आलाय? तर अस्मिता म्हणते, हो आत्ताच आलाय, फ्रेश होण्यासाठी रूममध्ये गेलाय. त्याचवेळी सचिन तिकडे येतो. तर अर्जुन सचिनकडे बघतच राहतो. सचिन मात्र घाबरूनच गेलेला असतो. प्रेक्षकांनो, सचिन अर्जुनशी हसण्याचं नाटक करतो पण पूर्णपणे घाबरलेला असतो. अर्जुन सचिनला म्हणतो, I hope तुला आता कुठली इमर्जन्सी नसणार आहे, तू जेवढे दिवस सुट्टी आहे तेवढे दिवस माझ्या अस्मिताईची पूर्ण काळजी घेण्यासाठी इथे असशील. तर आता घाबरतच सचिन मात्र होकार देतो. आता सध्या तरी काही इमर्जन्सी नाही आहे आणि काही कॉल नाही आहेत, त्यामुळे इथेच असेल, कुठेच नाही जाणार. तर अर्जुन सचिनला टोमणा मारत म्हणतो, कधी कधी मला असं वाटतं की अश्विनपेक्षा जास्त इमर्जन्सी तुलाच असतात, मग तुला खूप लांब लांब जावं लागतं ना की नाही? आता मात्र सचिन म्हणतो, नाही आता सध्या तरी तसं काहीच नाही आहे. अर्जुन म्हणतो, बरं झालं ठीक आहे. तर आता सायली अर्जुनला म्हणते, चला तुम्ही हातपाय धुवून घ्या आणि सँडविच खायला या. अर्जुन म्हणतो, आलोच मी. इकडे सचिन मात्र घाबरूनच बसतो. तर अस्मिता म्हणते, घे ना सचिन सँडविच खा. सायली सचिनला सँडविच देते. पण इकडे आता मात्र प्रेक्षकांनो दुसरीकडे नागराज म्हणतात, प्रियाचा प्लॅन तसा बरा आहे, प्रियाचा प्लॅन जर वर्कआउट झाला तर महिपतचं तोंड बंद ठेवता येईल, परंतु या सगळ्यामध्ये या प्रियाचा काय फायदा आहे तेच तर कळत नाही आहे ना, असं म्हणत आता नागराज काका प्रियाच्या प्लॅनचा आणि तिच्या फायद्याचा विचार करत असतात. आता प्रियाच्या प्लॅनप्रमाणे नागराज काकाने महिपत शिकरेच्या माणसाला इकडे बोलावलेलं असतं. तर महिपत शिकरेचा माणूस नागराजला म्हणतो, तुम्ही बोलावलं का नागराज साहेब? तर नागराज म्हणतो, हो काम होतं खरं तर, तुम्ही असंच समजा की तुमच्या साहेबांचं काम आहे.
असं म्हणत आता नागराज त्यांना साक्षीचा जो काही फोटो आहे तो दाखवतो आणि पुढे नक्की काय करायचं असा प्लॅन सांगतो. तर दुसरीकडे प्रेक्षकांनो आपण बघतोय सचिन मस्त सँडविच खातो, सायलीचं कौतुक करत म्हणतो खरंच खूप छान झाले. सायली म्हणते अजून घ्या ना, असं म्हणत सायली आता सचिनचा पाहुणचार करत असते. तर सचिन म्हणतो अजून एक तर सँडविच खाल्लं तर माझं पोट नक्कीच फुगेल. तर अस्मिता म्हणते अरे घे ना एक, काही होणार नाही एकानी. अस्मिता आता सचिनला सँडविच खाण्यासाठी खूपच आग्रह करत असते. अर्जुनला मात्र खूप राग येत असतो. अर्जुन म्हणतो कशाला एवढा आग्रह करतेस. आता मात्र सगळेजण अर्जुनकडे बघू लागतात. आता अर्जुन म्हणतो म्हणजे त्याला हवं तेवढं तो खाईन ना, उगाच तू त्याला जबरदस्ती का करतेस असं मला म्हणायचं आहे. तर आता कल्पना सचिनला म्हणतात सचिन तुला जेवढं हवं आहे तेवढंच घे. सचिन म्हणतो हो बस झालं मला आता. पण त्यानंतर अस्मिता म्हणते पण सचिन अरे तुला अचानक अशी सुट्टी कशी काय मिळाली, म्हणजे तुला इकडे येण्यासाठी अचानक परमिशन कशी काय मिळाली, कारण तूच म्हणाला होतास ना की अशी अचानक परमिशन घेता येत नाही वगैरे, तो तुमच्या एच आरचा प्रॉब्लेम तो सॉल्व्ह झाला का, आता तू एवढी कशी काय सुट्टी टाकू शकलास. तर आता सचिन म्हणतो मी त्यांना मेल केला आणि मी म्हणालो की मला आता माझ्या प्रेग्नेंट बायकोला थोडा वेळ द्यावा लागेल, यामुळे प्लीज मला वर्क फ्रॉम होम द्या. तर आता अस्मिता म्हणते असंही करता येतं का. सचिन म्हणतो मी सांगितलं मग त्यांना लवकर करावंच लागेल ना. अस्मिता म्हणते बरं झालं. आता मात्र सचिन म्हणतो बरं झालं एका अर्थाने, म्हणजे अर्जुन म्हणतो तुला फोकस करता येईल अस्मिता ताईवर. सचिन घाबरतच आता हो म्हणतो. त्यावेळी सचिनला फोन येत असतो. अस्मिता म्हणते अरे उचल ना, कामाचा फोन असेल. तर इकडे मात्र एवढा महत्त्वाचा नाही आहे म्हणून तो उचलत नाही. अस्मिता मी म्हणालो ना की माझी पहिली प्रायोरिटी तूच आहेस, तुझ्यासाठी माझा संपूर्ण वेळ आहे, त्यामुळे आता मला कुठल्याही कामाचा फोन उचलायचा नाही आहे. आता अस्मिता खुश होते, तिला वाटतं खरंच सचिन आता बराच बदलल्यासारखा वागतोय. आता अर्जुनला माहीत असतं सचिनला या खोट्या बोलण्याचा अर्जुनला खूप राग येतो. अर्जुनला आता सँडविच न खाता तो रूममध्ये निघून जातो. सायली म्हणते अहो काय झालं. कल्पना म्हणते अरे सँडविच तरी खा. अर्जुन म्हणतो मला भूक नाही आहे. तर अर्जुन रूममध्ये निघून जातो. तर कल्पना म्हणतात नक्की काय झालं याचं. अस्मिता म्हणते याला अचानक काय झालं असेल. कल्पना म्हणत असते कामाचा लोड असेल कदाचित, म्हणूनच हा चिडचिड करत होता. असं म्हणत आता कल्पना मात्र आपल्या मनाची समजूत घालतात. तर दुसरीकडे प्रेक्षकांनो साक्षी सतत आपली सचिनला फोन करण्याचा प्रयत्न करते, परंतु सचिन काही फोन उचलत नाही. म्हणून साक्षी म्हणते काय झालं अरे सचिन, फोन का उचलत नाहीयेस. परंतु काही केल्यास सचिन मात्र फोनच उचलत नाही. साक्षी म्हणते हा मुलगा परत एकदा माझा फोन कट करायला लागलाय, म्हणजे पुन्हा पहिल्यासारखा गायब तर होणार नाही ना. आता मला तर या पोराचं काही समजतच नाही. तर यावेळी आता साक्षीच्या समोर मात्र नागराजनी पाठवलेला तो माणूस आलेला असतो. तो आता साक्षीला विचारतो तू इथे मला का बोलावलंस. आणि तो काही न बोलता साक्षीच्या हातावर एक कागद देतो आणि तिकडून निघून जातो. ती चिठ्ठी आता साक्षी उघडून पाहते तर त्यामध्ये लिहिलेलं असतं की सावध राहा. आता मात्र साक्षीला काहीच कळत नाही. त्या चिठ्ठीने मात्र साक्षी पूर्णपणे घाबरून गेलेली असते.
तर दुसरीकडे सुभेदारांच्या घरी आपल्याला पाहायला मिळतं, अर्जुन विचार करत असतो. या सगळ्या गोष्टीमुळे अर्जुनला आता खूप त्रास होत असतो. घडलेला प्रसंग अर्जुनच्या डोळ्यासमोर येत असतो. आता इकडे अस्मिताईचे मात्र दोन घास जास्त गेले. सचिन भाऊजी आल्यामुळे त्यांना कॅनडाला जावं लागलं. आता ताईंना सचिन भाऊजी यांच्यासोबत हवं असं सायली त्याला सगळं सांगत असते. त्या दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. आता मात्र अर्जुन म्हणतो, सायली मला तुला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे. अर्जुन शांत होतो. सायली म्हणते सांगा ना. परंतु त्यावेळेस अर्जुनच्या डोळ्यासमोर सचिनचा तोच प्रसंग येतो. सचिनने एका परक्या मुलीला किस करणं, तिला जवळ घेणं, सगळं काही अर्जुनला आठवतं. तर त्यानंतर अर्जुनला आठवतं ते सचिनचं बोलणं, शेवटची चूक समजून मला माफ कर, मी पुन्हा अशी चूक करणार नाही. आता अर्जुन त्या सगळ्या गोष्टींचा विचार करतो. सायली विचारते काय झालंय, तुम्ही अशी शांत का? आता तुम्हाला कुठल्या केसबद्दल बोलायचं का? तर अर्जुन म्हणतो हो, एक केस आहे, ती खरंच खूप कॉम्प्लिकेटेड झाली आहे. म्हणजे माझी क्लायंट आहे, तिची बहीण, तिच्या बहिणीच्या नवऱ्याचं बाहेर मात्र लफडं चालू आहे. तर सायली म्हणते तिच्या बहिणीच्या नवऱ्याचं बाहेर अफेअर आहे ना? तर अर्जुन म्हणतो की हो, पण तिला ते आत्ताच कळालं. आता या सगळ्यामुळे तिला खूप मोठा धक्का बसलाय. ते सगळं ऐकून सायली मात्र म्हणते बहिणीसाठी शांत राहावं, कारण या सगळ्यात तिचा जीव जाऊ शकतो ना, असं जर काही तिला कळलं, म्हणून माझा क्लायंट विचार करतोय की काय करावं. सायली म्हणते केस तशी कॉम्प्लिकेटेड आहे, परंतु काही झालं तरी ते सत्य तिला तर सांगावंच लागेल, कारण जर आत्ता तिची परिस्थिती नाजूक असेल, परंतु समजा हीच गोष्ट तिला एका वेगळ्या पद्धतीने कळाली तर वेगळ्या पद्धतीने तिच्या समोर आली तर मग तो धक्का ती सहन करू शकेल का? तर अर्जुन म्हणतो नाही, आता मात्र सध्या ती कुठलाच धक्का सहन करू शकत नाही आता, कारण मनाने ती खूप हळवी आहे, ती प्रेग्नेंट आहे, तिची अवस्था नाजूक आहे आणि ती सहज आता प्रेमावरही विश्वास ठेवते, कोणावरही विश्वास ठेवते, समोरच्या व्यक्तीवर ती पटकन विश्वास ठेवते, तिचा स्वभाव खूप वेगळा आहे. ही परिस्थिती तिच्या समोर येणं खूप कठीण आहे, पण खरंच जेव्हा हे सत्य तिच्या समोर येईल ना तेव्हा मात्र ती स्वतःला सावरू शकणार नाही. तर आता इकडे सायली म्हणते मग आता तुमच्या क्लायंटने काय ठरवलं? अर्जुन बोलतो तेच तर काही कळत नाही ना की काय करावं. तर सायली अर्जुनला विचारते ही केस तुमच्याकडे कधी आली, आजच आली आहे का? तर अर्जुन म्हणतो नाही, ही माझी नाही केस, चैतन्याची केस आहे ही, पण चैतन्याला काही कळत नव्हतं ना, म्हणून चैतन्यने माझा सल्ला घ्यायचं ठरवलं आणि आता हे सगळं ऐकल्यानंतर मी सुद्धा पूर्णपणे ब्लँक झालो, मलासुद्धा कळत नाही की काय करावं, असं म्हणत आता अर्जुन विचार करत असतो. ही सगळी केस आता तो सचिन आणि अस्मिताबद्दलची आहे, परंतु सायलीला कसं सांगावं, कारण सायलीसुद्धा हा धक्का पचवू शकणार नाही हे अर्जुनला चांगलंच माहिती असतं. तर प्रेक्षकांनो, सायली अर्जुनला सल्ला देत म्हणते काही जरी झालं तरी त्या माणसाचा मुखवटा जगासमोर यायलाच पाहिजे. अर्जुनला सुद्धा आता सायलीच्या बोलण्याचं बरं वाटतं. तर आता दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतं की साक्षी त्या चिठ्ठीचा विचार करते. साक्षी म्हणू लागते, ही चिठ्ठी अशी कोणी का पाठवली असेल आणि कशासाठी? सावध राहा, नक्की काय सांगायचं असेल? आता मात्र नागराजला साक्षीने बोलावून घेतलेलं असतं. नागराज काका म्हणतात, काय झालं अगं साक्षी, सांगणार आहेस की नाही तू? मला असं अचानक इथे बोलावून घेतलंस, मी धावत पळत इकडे तुझ्या काळजीपोटी इथे आलो, नक्की काय घडले सांगशील का तू? साक्षी म्हणते की ही चिठ्ठी. नागराज म्हणतात, ही चिठ्ठी? कोणती चिठ्ठी? तर आता आज प्रेक्षकांनो, साक्षी नागराजच्या हातात चिठ्ठी देते आणि म्हणते की ही चिठ्ठी मला उघडून पहा आणि आता सावध राहा. साक्षी, हे काय आहे? साक्षी म्हणते, तेच तर मला कळत नाही आहे. अण्णांचा एक माणूस माझ्यासमोर आला, त्याने खरं तर मला बोलावलं होतं आणि त्यानंतर तो आता चिठ्ठी देऊन गेलाय. त्यावेळी मी तिथे गेले, तो काही न बोलता ही फक्त चिठ्ठी देऊन निघून गेला. नागराज म्हणतात, अगं तो महिपतचा माणूस होता ना, मग तू त्याला फोन कर आणि विचार की ही चिठ्ठी नक्की काय आहे. तर साक्षी म्हणते, हो मी केलं, त्याला फोनही केला, पण त्याचा फोन बंद आहे. मला तर काहीच कळत नाही आहे, ही चिठ्ठी कुणी पाठवली, कुणाचं काय आहे, अण्णा तर अशी मला चिठ्ठी का देतील? मला आता काय करायचं आहे मला काहीच कळत नाही. आता मला कॉल करतील का अण्णा? मला ते मेसेज करून सांगतील, पण अण्णांचं नाही हे काम, दुसऱ्याच कुण्या व्यक्तीने केलं आहे. नागराज अंकल, तुम्हाला काय वाटतंय की हे काम कुणाचं असेल? नागराज मात्र आता स्वतःची नौटंकी करत म्हणतो, साक्षी मला कसं कळणार हे काम नक्की कुणाचं आहे? मला वाटतं की हे सगळं खूप भयंकर आहे. अगोदर ना महिपतचं असं गायब होणं, त्यानंतर तुला अशा धमक्या येणं, चिठ्ठी येणं म्हणजे किती भयंकर आहे. तर आता साक्षी म्हणते, प्लीज अंकल असं काहीतरी बोलू नका, कारण ना मला आता या साध्या वाऱ्याचा जरी आवाज आला तरी मला खूप भीती वाटते. या सगळ्या गोष्टी मी नाही हँडल करू शकत. तर त्याच वेळी आता साक्षीच्या दरवाजाची बेल वाजते. नागराज म्हणतो, जा साक्षी अगं दरवाजा उघड. साक्षी म्हणते, नाही नको, कोणी आलं असेल तर मला खरंच खूप भीती वाटते, त्यामुळे मी नाही दरवाजा काढणार. नागराज म्हणतात, साक्षी अगं का घाबरतीस, मी इथे आहे ना, मग दरवाजा उघड तू, बघ कोण आलंय. आता साक्षी घाबरत असते, तरीसुद्धा नागराजने सांगितल्यामुळे साक्षी आता घाबरत घाबरत दरवाजा उघडते. दरवाजा उघडून पाहते तर कोणीच नसतं. साक्षी आता दरवाजा बंद करणार, परंतु त्याच वेळेस तिचं लक्ष जातं दरवाजावर असणाऱ्या गिफ्टकडे. आता कोणीतरी गिफ्ट ठेवून गेले आणि हे कोणी ठेवलं असावं असं म्हणत साक्षी आता ते गिफ्ट मात्र खरंच घेते आणि दरवाजा पटकन बंद करते. आता साक्षी आली की नागराज पटकन त्याचा मोबाईल खिशात ठेवतो आणि म्हणतो, कोण होतं साक्षी बाहेर? आता नागराजला ती म्हणते, नाही बाहेर तर कोणीच नव्हतं, परंतु ही वस्तू मात्र कोणीतरी बाहेर ठेवलेली होती. साक्षी पूर्णपणे घाबरून गेलेली असते, ती बिथरून गेलेली असते. आता तिचा नागराजवर विश्वास असतो आणि म्हणूनच सगळ्या गोष्टी ती नागराजला आता सांगत असते, पण या सगळ्याच्या मागे नागराजच आहे हे मात्र साक्षीला अजिबात माहीत नसतं. ते आता साक्षीला म्हणतात, साक्षी ही गिफ्ट आता कोणी ठेवलं आहे बाहेर? साक्षी म्हणते, मला खरंच काही माहीत नाही आहे. अगं आता साक्षी तो गिफ्टचा बॉक्स उघडते, नागराजच्या हातात देते. नागराज काका ते गिफ्ट खोलतात आणि त्यानंतर तो बॉक्स साक्षीकडे देतात. आता मात्र साक्षी ज्या वेळेला बॉक्स खोलून बघते त्यावेळी साक्षीच्या पायाखालची जमीनच सरकते. साक्षी पूर्णपणे घाबरून जाते. नागराज विचारतात, काय झाले, तू का घाबरलीयस? साक्षी म्हणते, काका हे फोटो हे माझ्या भूतकाळातील फोटो आहेत. साक्षीच्या भूतकाळातील फोटो ही आता मीना पाटील, जिला साक्षी म्हणून मारलं गेलं ना, ती मीना पाटील आहे. आता म्हणजे हे सत्य कोणाला तरी माहिती आहे, कोणीतरी हे सी सी टी व्ही फुटेजचे फोटो मला पाठवले आहेत, म्हणजे नक्कीच शंभर टक्के कोणीतरी माझ्या मारणार आहे, मला कोणीतरी माझ्या पाळतीवर आहे, मला जेलमध्ये पाठवणार नाही ना नागराज अंकल, मला जेलमध्ये नाही जायचे, मला कुठलीही शिक्षा नको, खरंच नागराज अंकल मला या सगळ्यातून वाचवा. तर नागराज म्हणतो, मी तुझ्यापर्यंत कोणालाही पोहोचू देणार नाही साक्षी. आता नागराज अंकल ती माणसं असं मला सोडणार नाहीत, मला माहिती आहे की ती मला नक्कीच जेलमध्ये टाकतील, माझं सत्य त्यांना कळालं आहे, आता मला कोणीच वाचवू शकणार नाही. साक्षी पूर्णपणे घाबरून गेलेली असते प्रेक्षकांनो, ती आता चांगली थरथरत असते, घाबरून गेलेली असते. नागराज तिच्या बोलण्याचा आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ बनवत असतात. साक्षी म्हणू लागते, अंकल आता मला ना या सगळ्याची खरंच खूप भीती वाटते, मला कोणीतरी किडनॅप तर नाही ना करणार, मला कोणीतरी जेलमध्ये नाही ना टाकणार, अण्णा तुम्ही कुठे आहात अण्णा, या सगळ्यामध्ये खरंच मला खूप भीती वाटते अण्णा, प्लीज परत या, असं म्हणत साक्षी खूप रडत असते. ती पूर्णपणे घाबरून गेलेली असते, एकटी पडलेली असते, तिला काय करावं काहीच कळत नसतं. ती पूर्णपणे घाबरलेली असते, बिथरलेली असते, खूप जोराजोरात रडत असते. नागराज आता हाताची घडी घालून फक्त हा तमाशा बघतो. तर दुसरीकडे सुभेदारांच्या घरात आपल्याला पाहायला मिळतं. सायली अर्जुनला म्हणते, तुमच्या या केसच्या गडबडीत मला काय वाटतं, मला काही सांगायचंय ते तर सांगायचं राहूनच गेलं. अर्जुन म्हणतो, काय झालं, कशाबद्दल तुला बोलायचे सांग ना. तर सायली म्हणते, आपण नागराज काकांच्या मागावर तर आहोतच, परंतु नागराज काका कुठे जातात, काय करतात या सगळ्याचा आपण शोध घ्यायचा असेल तर आपण सुमन काकूंची मदत घेतली पाहिजे. नागराज काका घरातून कधी बाहेर पडतात, ते कधी घरी येतात, त्यांना कोणाचा फोन येतो, ते कोणाशी बोलतात, या सगळ्या गोष्टी आपल्याला सुमन काकूच सांगू शकतात. सुमन काकूंना त्रास होणार नाही याचा विचार आपण करूया. सायली म्हणते, तसं अजिबात होणार नाही, कारण आता सुमन काकू कच खाणार नाहीत, माझा पूर्ण विश्वास आहे. परंतु आता आपल्याला एकाच गोष्टीचा विचार करायचा आहे की नागराज काका नक्की काय करत आहेत, त्यांचे काय प्लॅन आहेत, ते नक्की कोणाला भेटायला जात आहेत किंवा अजून काही सगळं आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर त्यासाठी आपल्याला इकडे सुमन काकूंना सांगावं लागेल. जे काही तुकडे आहेत ते सगळे तुकडे आपल्याला जोडण्याचा प्रयत्न करायचा आहे, परंतु सगळ्यात महत्त्वाचा तुकडा गायब आहे आणि कितीही शोधण्याचा प्रयत्न केला तरी ती गोष्ट मात्र आपल्या हातातून निसटते आहे. म्हणूनच आता आपण या तुकड्यांपेक्षा लांबून अगदी निरखून पाहूया तुकड्यांकडे, असं सायलीचं म्हणणं अर्जुनला पटतं. अर्जुनही सायलीच्या बोलण्याचा विचार करतो. अर्जुन म्हणतो, तू म्हणतेस त्याप्रमाणे प्रिया नागराज कनेक्शन म्हणजे महिपत नागराज कनेक्शन, बाबू नागराज कनेक्शन आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती मिसमॅन असणारी व्यक्ती आता याचं कनेक्शन कुठे आहे हे आपल्याला शोधावं लागेल. म्हणजे कोणीतरी काहीतरी मध्ये काय करतंय हे बघावं लागेल. म्हणून अर्जुन आणि सायली आता या सगळ्या गोष्टींचा अगदी मुळापासून तपास करायचं ठरवतात.
तर प्रेक्षकांनो, आता मालिकेत पुढे काय धमाका होणार, महिपत आता काय गेम करणार हे आता इकडे अर्जुन सायलीला म्हणत असतो, तू सोबत राहून एक गोष्ट मी शिकलोय की रविराज काकांच्या अपघातापासून सगळ्या बारीक सारीक गोष्टी जेवढ्या आठवतील तेवढ्या सगळ्या काही मी या बोर्डवर नोट करून ठेवल्या. तेव्हा आता तो म्हणतो ग्रेट. तर मित्रांनो, येणाऱ्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला मिळतं की सायली अर्जुनला म्हणते प्रतिमा आत्यांची डेड बॉडी सापडली होती. त्यावेळेस रविराज काका हे मान्य करायला तयार नव्हते की ती डेड बॉडी प्रतिमा आत्याची, त्याचं ते मान्य नव्हतंच. खरं तर ती डेड बॉडी प्रतिमा आत्यांची नव्हती हे रविराज काकांना त्यांचं मन सांगत होतं. अर्जुन म्हणतो खरंय, ती डेड बॉडी प्रतिमा आत्याची नव्हतीच, मग तन्वीचा डी एन ए त्या डेड बॉडीसोबत कसा मॅच झाला, काय झालं? आता मात्र सायली आता मात्र सायली खूप विचार करते प्रेक्षकांनो. तर दुसरीकडे नागराज महिपत शिखरेला म्हणू लागतो की समजा उद्या अशी हेडलाईन आली की साक्षी शिखरे उर्फ समीरा शेख जिवंत आहे तर तुला चालणार आहे का, असं म्हणत नागराज आता महिपत शिखरेंना प्रश्न करत असतात. परंतु प्रेक्षकांनो, महिपत शिखरे काहीच बोलत नाही. तर दुसरीकडे आता अर्जुन सायलीला म्हणतो सिनियरला ही डेड बॉडी घेण्यासाठी हॉस्पिटलमधून कॉल आला होता, म्हणजेच ही डेड बॉडी हॉस्पिटलमध्येच अरेंज केली गेली होती. या सगळ्याच्या मागे आता हॉस्पिटलमधल्या व्यक्तीचाही समावेश असू शकतो. आता सायली अर्जुन या सगळ्याचा शोध कशा प्रकारे घेतील प्रेक्षकांनो आणि खऱ्या अंतिम सत्यापर्यंत पोहोचायला सायली अर्जुनला यश मिळेल का हे पाहणं खूप रंजकदार ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक हाईप करायला प्रेक्षकांनो विसरू नका. उद्या परत भेटूया नवीन भागाच्या नवीन रिव्ह्यूसोबत. तोपर्यंत धन्यवाद.